तर दारूचे जे शॉप्स आहेत ते आम्हाला कमी करायचे आहेत, नाही बंद करायचे आहेत जास्तीत जास्त.
भाजपच्या गडाला कसं भेदणार?
भाजपच्या गडाला काय आहे, मला नाही वाटत की एवढं त्यांचं हे आहे. फक्त रोडं बनवणं म्हणजे हे नाही आहे ना की कामं केलेले आहेत. भरपूर काही कामं आहेत त्यांनी केले नाही आहेत. मला प्रेम भरपूर मिळालेलं आहे माझ्या वार्डातनं, बाहेरच्या वार्डातनं. मी सक्षम आहे आणि त्यांना पण माहीत आहे मी कार्य करेन आणि पुढे करत राहील.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच विनंती आहे की मी आता हे जे इलेक्शन्स लढत आहे तर मला सपोर्ट करावे आणि मी हे त्यांच्या उम- उमेदवारीवर सक्षम उभी आहे मी अ, काँग्रेस राष्ट्र प- पक्षाकडनं आणि त्यांचं जे काही काम आहे ते मी परस्पर छान करेन आणि आपलं स्वच्छ सुंदर वॉर्ड छान अ, नव्याने निर्माण करेन.